आणि याच मेळाव्यामध्ये Raj Thackeray यांनी रायगडमधील डान्स बारचा मुद्दा देखील मांडलाय. सर्वाधिक डान्सबार हे रायगड जिल्ह्यामध्ये आहेत आणि डान्सबार बंद झाले मग आता ते कुठून आले असा सवालही त्यांनी विचारलाय. स्वराज्याची राजधानी रायगडमध्ये काय सुरू आहे यावर देखील असं बोलत त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. आपल्या राज्यामध्ये कोण येतं याकडे लक्ष द्या असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
सर्वाधिक डान्सबार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्सबार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही इतकं मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्सबारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो रायगड जिल्हा आहे ना हो, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्सबार सुरू आहेत.